मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अंकुश सर्व स्पर्धकांना सांगतो की तुमच्यासमोर जी प्लेट आहे ना, ते तीन वस्तू झाकून ठेवल्या आहेत, त्यामुळे आता त्यावरचं तुम्ही कापड काढायचं. मग आता सर्व स्पर्धक ते कापड काढतात आणि समोर पाहतात तर फणस आणि काही पानं असतात. तेव्हा ते पाहून आता Sanjana अनिरुद्धला धक्काच बसतो. मग आता Sanjana आता जोरातच ओरडते, हे काय आहे अनिरुद्ध? अरे अंकुशने हे काय केलं? त्याने मला सांगितलं नव्हतं हे असणार आहे म्हणून. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो अंकुशला, तू काही बोलूच नको, कारण त्याने आपल्याला सांगितलं होतं की मी तुम्हाला काहीही मदत करू शकत नाही. Sanjana म्हणते, हो रे, पण त्याने या टास्कबद्दल फायनल राऊंडमध्ये काय आहे ना ते सांगितलं होतं मला, कारण तो मला म्हणाला होता की तो लाल भोपळा असतो ना, तो भोपळा आहे. मग मी भोपळ्याच्या घारग्यांची रेसिपी अगदी पाठ करून आले होते. त्यावेळी आता ती विचारते, हे काय आहे तुला माहीत आहे का? मग आता तो म्हणतो, हे फणस आहे मला माहीत आहे, परंतु ती पानं कसली आहेत ना हे माहीत नाही. तेव्हा आता Sanjana म्हणते, हे फणस माहिती आहे आणि ही अळूची पानं आहेत. त्यावेळी अनिरुद्ध आता ती पानं हातात घेतो आणि म्हणतो, हो बरोबर, अळूची पानं आहेत ही. तेव्हा तो म्हणतो, ही अळूची पानं असेल ना तर अरुंधती अळूची वडी आणि ताकातील अळूच्या पानांची भाजी एवढी मस्त बनवायची ना की खूप टेस्टी असायची ती. Sanjana आता रागातच त्याच्याकडे पाहू लागते. तेव्हा तो आता ओके असं म्हणून गप्प राहतो. त्यानंतर सर्व स्पर्धक आपापल्या समोर नक्की कोणत्या वस्तू आहेत ते पाहत असतात. त्यावेळी समीरन सर सर्वांना म्हणतात की आपल्यासमोर ज्या वस्तू आहेत ना त्या वापरून आता तुम्ही एक गोडाचा आणि एक तिखटाचा पदार्थ बनवायचा आणि एक वस्तू वापरून तुम्हाला स्नॅक बनवायचा आहे. त्यावेळी मल्लिका मॅडम म्हणतात, हे सर्व बनवण्यासाठी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त एक तास. तेव्हा अरुंधती आणि मिहीरला समजतं की नक्की काय बनवायचं. तर Sanjana ला आता खूप मोठा धक्का बसतो, याचं बनवायचं तरी काय. त्यावेळी तुम्हाला सर्व लागणारे इन्ग्रेडियंट्स तुम्ही स्टोअर रूममध्ये जाऊन घेऊ शकता, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, तुम्ही अजिबात पदार्थाची चव बदलायची नाही. तुम्ही सर्वजण रेडी आहात ना असं मल्लिका मॅडम विचारतात. सर्व स्पर्धक हो असं म्हणतात. मग त्यानंतर आता हा स्टोअर रूममधून आता वस्तू घेऊन येण्याची तुमची वेळ सुरू होती आता असं म्हणून अंकुश त्यांना वेळ देतो. त्यावेळी आता मिहीर खूप घाबरलेला असतो. मग आता तो म्हणतो की आई कधी कधी या केळफुलाची भाजी बनवायची, परंतु तुम्हाला माहीत आहे का नक्की हे कसं करायचं, काय बनवायचं ते, या अळूच्या पानांचं अळूवडी बनते हे पण माहीत आहे. तेव्हा अरुंधती म्हणते, हो बाळा मला सगळं माहीत आहे, तू काळजी करू नकोस. इकडे Sanjana विचारते, स्टोअर रूममधून आणू काय पण? हा अनिरुद्ध म्हणतो, मला काही विचारतेस तू, तू काही पण आता उगीच विषय ताणू नकोस, काही पण आण आणि काहीतरी बनव. त्यावेळी कमॉन आई असं म्हणून यश, अनिश त्याचबरोबर ईशा सोडून घरातील सर्वजण अरुंधतीला चिअर्स करत असतात. त्यानंतर आता Sanjana ची उडालेली धांदल पाहून आता ईशा एकदम शांत होऊन जाते, तर बाकी सर्वजण हसत असतात. अरुंधती आणि मिहीर हे दोघेही आपापलं काम लगेच करू लागतात. इकडे अनिरुद्ध विचारतो, मला सांग ना Sanjana, अगं हे फणस उभं कापायचं की आडवं कापायचं? आता ती म्हणते ते एकदाचं फोडून टाक म्हणजे विषय संपून जाईल, पण या केळफुलाचं काय करायचं तेवढं सांग. इकडे आता कल्पना आणि महेश शेट्टी दोघेही डिस्कस करत असतात. मग आता केळफुलाची भाजी तुझी आई खूप छान बनवायची, पण आता मला येते की नाही काय माहीत, आपण करूयात काहीतरी. केळफूल नीट सोललं पाहिजे नाहीतर त्याचा वास त्या भाजीमध्ये चढतो, असं म्हणून आता महेश शेट्टी म्हणतात की आपण सर्वात अगोदर जे पदार्थ येतात ना ते बनवून घेऊ आणि मग नंतर बाकीचं पाहू. त्यानंतर अनिरुद्ध सारखाच विचारतो, अगं सांग ना कसं कापू हे फणस? तेव्हा ती म्हणते मला विचारू नको, तुला सांगितलं ना एकदा. तेव्हा यश आणि अनिश हे अनिरुद्धवर हसत असतात. इकडे मिहीर अरुंधतीला विचारत असतो, हे केळफूल कसं कापायचं? मग आता अरुंधती म्हणते, अरे त्याला खूप चीक असतो ना, आपण काय करायचं माहिती आहे का, अगोदर सुरीला आणि आपल्या हाताला खोबरेल तेल लावायचं, म्हणजे त्याचा चीक चिकटणार नाही आणि भाजीला वाससुद्धा येणार नाही. तेव्हा ठीक आहे असं मिहीर म्हणतो. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किती पदार्थ आहेत ना, अशा कितीतरी वेगवेगळ्या भाज्या आहेत, आपल्याला त्या करता येतात आणि काही काही येतसुद्धा नाहीत. त्यानंतर फणसापासून कोणती रेसिपी करायची, कोणता पदार्थ बनवायचा हे अरुंधती त्याला सांगत असते. आणि फणस अगदी मधून कापलं ना मग त्याच्यामध्ये एक देठ असतो, ते देठ काढलं ना आपोआप गरे बाजूला होतात असंही अरुंधती त्याला सांगते. मग आता कांचन अनिरुद्धकडे पाहत असते आणि ती जरा टेन्शनमध्ये येते, कारण अनिरुद्धचं अजून फणस कापणं सुरू असतं. Sanjana सारखी सारखी अरुंधती आणि मिहीरकडे पाहत असते, ते कसं करतात काय करतात. Sanjana सारखी घाई करत असते की लवकर आवर रे. मग आता तो म्हणतो मला फणसच कापता येत नाही. ती म्हणते की एक काम कर, तो मिहीर जसं बनवतोय ना तसं सेम टू सेम कर, म्हणजे तुला कापता येईल. तेव्हा गुड आयडिया असं म्हणून तो मिहीरकडे सतत पाहतो. त्याच्या हातातून ते फणस निसटत असतं. त्याचवेळी ईशा डोक्याला हात लावते. आप्पा देखील हसत असतात. त्यानंतर अंकुश म्हणतो, तुम्हाला साठ मिनिटे दिली होती, त्यातले पाच मिनिट ऑलरेडी झाले आहेत, आता फक्त तुमच्या हातात पंचावन्न मिनिटे राहिली आहेत. तेव्हा कमॉन अरुंधती असं म्हणून Nitin सांगतो की लवकर आवर अरुंधती. त्यावेळी अरुंधती त्यांच्याकडे पाहून हसते. इकडे अनिरुद्धच्या हाताला त्या फणसाच्या चिकामुळे खाज सुटते. तो म्हणतो काय भानगड आहे काय माहीत, मला खाज सुटलीच कशी. त्यावेळी Sanjana म्हणते काही पण आता नाटकं करू नकोस. दोघांना आता काहीच येत नसतं. ते पाहून आता कांचन डोक्यालाच हात लावते आणि म्हणते Sanjana ती केळफुलं आहे ना ती अगोदर पाण्यात टाक, नाहीतर उगीच हाताला खाज सुटेल. त्यावेळी आता ती लांबूनच सांगत असते. तर ईशा म्हणते अगं आजी आपण असं सांगणं चुकीचं आहे, आपल्याला बाहेर काढतील. मग आता ती वैतागूनच म्हणते अगं पण त्यांना काही येतच नाही तर काय करावं. इकडे मिहीर हा मिक्सर घेऊन येतो आणि म्हणतो काय करायचं. मग आता केळाचे गरे आणि गूळ दोन्हीही आता मिक्सरला लाव असं Sanjana म्हणते. तेव्हा समीरन सर आणि मल्लिका मॅडम हे दोघेही Sanjana अनिरुद्धकडे पाहून हसत असतात.
तर आता तेथे अंकुश जातो आणि म्हणतो टास्क खरंच खूप डिफिकल्ट आहे ना. मग आता हो टास्क तर डिफिकल्ट आहे, परंतु पाहू आपले स्पर्धक काय बनवतात असं समीरन सर म्हणतात. इकडे अनिश म्हणतो खरंच हा टास्क अवघडच आहे, मग आता आईला पदार्थ बनवता येणारच असं आरोही म्हणते. तेव्हा यश म्हणतो आईसाठी हे जिन्नस खरंच खूप सोपे आहेत आणि आई हे करू शकते, कारण प्रत्येक सीझनमध्ये आई त्या त्या सीझनमधल्या भाज्या नेहमी बनवायची. तेव्हा आता त्यांचं होणारं कौतुक पाहून इकडे ईशा आणि कांचनला खूपच वाईट वाटत असतं. इकडे Sanjana मीठ मिरची घालून काहीतरी पदार्थ बनवत असते, तर गोडाचा पदार्थ अरुंधती आणि मिहीर हे दोघेही बनवतात. मग आता Sanjana अनिरुद्ध आता आपल्याकडे फक्त पंधरा मिनटं राहिले आहेत असं अंकुश म्हणतो. Sanjana म्हणते पुढच्या पाच मिनिटातच सर्व पदार्थ तयार होणार आहे, काळजी करू नका. इकडे महेश शेट्टी आणि कल्पना शेट्टी या दोघांची देखील धांदल उडालेली असते, कारण कमी वेळ राहिलेला असतो, फक्त दहा मिनटे राहिलेली असतात. त्याचबरोबर कल्पना म्हणते की बाबा अहो आपल्याला कळालंच नाही आहे अजून, दोन पदार्थ बनवायचेत, या केळफुलाचं तर काय बनवावं ना तेच कळत नाही. तर सर्व स्पर्धक आता आपापले पदार्थ बनवत असतात, तर अनिरुद्ध फक्त हात खाजवतच राहतो. काही वेळानंतर आता अंकुश म्हणतो तुमचा टाईम संपत आला आहे, मी काउंटडाऊन सुरू करतो असं म्हणून तो पाचपासून तर एकपर्यंत मोजतो. मग आता सर्वांचा टाईम स्टॉप होतो, तेव्हा सर्व स्पर्धक आता डिश रेडी करून ठेवतात. त्यानंतर अंकुश सर्व स्पर्धकांना सांगतो हा शेवटचा राऊंड होता, आता आपली स्पर्धा संपणार आहे. तू ही ट्रॉफी नक्की कुणाला मिळते ते आता आपण पाहूयात, कारण कुणाचे पदार्थ कसे झाले आहेत, किती टेस्टी झाले आहेत, कुणी काय बनवले ते पण पाहायचंय. इकडे Sanjana अनिरुद्धला म्हणते ट्रॉफी कुणाला हवी आहे, मला तर फक्त कॅश प्राईज हवंय. अनिरुद्ध म्हणतो अगं अगोदर पदार्थ कसे बनवायचे याची बोंबाबोंब होती, कॅश प्राईजचा आता सोडून दे. तेव्हा ती म्हणते जरा पॉझिटिव्ह बोल ना. तर अंकुश आता समीरन सर आणि मल्लिका मॅडम यांना म्हणतो आता पुढे काय. मग आता ते दोघेही म्हणतात की आता अरुंधती केळकर आणि मिहीर शर्मा हे पुढे येतील आणि त्यांनी नक्की कोणती डिश बनवली आहे हे आपल्याला सांगतील. तेव्हा अरुंधती आणि मिहीर हे दोघेही त्यांनी जी डिश बनवलेली असते ती डिश घेऊन आता पुढे मल्लिका मॅडम आणि समीरन सरांकडे येतात. तेव्हा त्यांनी अगदी सिंपल पद्धतीने पारंपरिक पद्धतीने सगळं काही बनवलेलं असतं. त्यावेळी आता समीरन सर म्हणतात तुमची डिश एवढी सिंपल दिसतीये ना, खूप छान वाटतेय खरं, अगदी सुटसुटीत वाटतेय. त्या अगोदर तुम्ही सांगणार का काय बनवलं आहे ते. त्यावेळी अरुंधती म्हणते की आळूचं फतफदं बनवलंय. अरुंधती म्हणते मी आळूचं फतफदं बनवलंय, आजकालची मुलं त्याचं नाव घेतलं तरीही तोंड वाकडं करतात, परंतु हा आपला पारंपरिक पदार्थ आहे. इकडे आता यश म्हणतो की आप्पा पाहिलं का आई किती छान छान पदार्थ बनवतीये. मग आता आप्पा म्हणतात तुझ्या आजीला मी नेहमी नावं ठेवायचो की तू काही पण असे पदार्थ बनवतेस, परंतु आता अरुंधतीने ते केलेलं आळूचं फतफदं ना मला आत्ता वाटीभर असं प्यावंसंच वाटलंय. तेव्हा यश म्हणतो आप्पा जरा धीर धरा, आई जर घरी आली ना आपण तिला हे सर्व पदार्थ बनवायला सांगू. इकडे आता समीरन सर लगेच अरुंधतीने बनवलेलं आळूचं फतफद टेस्ट करून पाहतात. त्यावेळी आता वाव खूप सुंदर अप्रतिम बनवलं आहे, माझी आईसुद्धा सेम असंच बनवायची. समीरन सर अरुंधतीला कॉम्प्लिमेंट देतात तेव्हा ती thank you sir असं म्हणते. Sanjana अनिरुद्धचं तोंड मात्र वाकडं असतं. नंतर अरुंधतीने आता छान अशा फणसाच्या गोड इडल्यासुद्धा बनवलेल्या असतात. तेव्हा आता मल्लिका मॅडम आणि समीरन सर दोघेही टेस्ट करून पाहतात तर खूप अप्रतिम अशा त्या इडल्या झालेल्या असतात. मग आता मल्लिका मॅडम तिचं विशेष कौतुक करतात आणि त्यानंतर त्यानंतर अरुंधतीने थालीपीठ बनवलेलं असतं. ती तिन्ही डिश एवढ्या अप्रतिम झालेल्या असतात. जजला आता मिहीर आणि अरुंधती दोघेही इम्प्रेस करून घेतात. तर यश, आप्पा आणि अनिशला, Nitin ला खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर आता दोघांनाही जागेवर जायला सांगतात. मग आता अंकुश म्हणतो कल्पना शेट्टी आणि महेश शेट्टी तुम्ही दोघांनी पुढे या आणि तुम्ही काय डिश बनवली ते जजेसला सांगा. तेव्हा ते पुढे आता त्यांची डिश घेऊन येतात, परंतु त्यांनी दोनच पदार्थ बनवलेले असतात. तेव्हा मल्लिका मॅडम विचारतात तुम्ही दोनच पदार्थ का बनवले, मी तर तुम्हाला तीन पदार्थ बनवायला सांगितले होते ना. तेव्हा महेश शेट्टी म्हणतात आमच्या लक्षात होतं, परंतु तीन पदार्थ बनवायला आम्हाला वेळच मिळाला नाही. त्यानंतर मल्लिका मॅडम म्हणतात मला असं वाटतं तुम्ही दोघांनी ना हा टास्क पूर्ण केला नाही, त्यामुळे कोणत्या बेसिसवर तुम्हाला इव्हॅल्युएट करायचं ना हेच कळत नाही, आम्हाला डिस्कस करायला थोडा वेळ हवा आहे. तेव्हा अंकुश म्हणतो बरं ठीक आहे, तुम्हाला तुमचा वेळ देण्यात येईल. तेव्हा आता लगेच ते दोघेही जजेस डिस्कस करू लागतात. तर अंकुश म्हणतो तुम्हा प्रेक्षकांना काय वाटतं, कल्पना शेट्टी आणि महेश शेट्टी या दोघांनाही संधी दिली जाईल का? तर ते दोघेही आता खूपच घाबरलेले असतात. आता जजेस खूप विचार करून कल्पना शेट्टी आणि महेश शेट्टीला सांगतात आम्हाला माफ करा, परंतु तुमचे पदार्थ जरीही चांगले असेल तरीही तुम्ही हा टास्क कंप्लीट करू शकला नाहीत, म्हणून तुम्हाला या राऊंडचा एकही मार्क्स मिळणार नाही. तेव्हा आता त्या दोघांना वाईट वाटतं आणि अरुंधतीला देखील. तेव्हा आता कल्पना शेट्टी आणि महेश शेट्टी या दोघांनाही वाईट वाटतं. ते आता पुढे येतात. मग आता ते म्हणतात की आम्हाला काही वाटलं नाही, आम्ही एवढ्या मोठ्या शोचा भाग झालो तेच आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, आम्हाला वेळ पुरलाच नव्हता, आम्हाला माफ करा. आता पुढच्या जोड्यांसाठी आमचं नेहमी बेस्ट लक असेल असं म्हणून ते बाजूला जाऊन उभे राहतात. त्यावेळी आता Sanjana आणि अनिरुद्ध हे दोघेही पुढे येतात. त्यावेळी आता Sanjana ने काय काय बनवलं ना ते ती सांगत असते. त्यावेळी आता कांचन मात्र जोराजोरात टाळ्या वाजवू लागते. आता अनिरुद्धच्या हाताला सारखीच खाज सुटलेली असते, त्यामुळे आता मल्लिका मॅडम विचारतात, हाताला अगोदर चिंच लावली नव्हती का? मग आता अनिरुद्ध काहीच बोलत नाही. तर आता अळूवड्यांमध्ये तरी चिंच टाकली ना, नाहीतर उगीच आमचा घसा खवखवायचा असं समीरन सर विचारतात. Sanjana म्हणते, हो मी टाकलंय ते सगळं. त्यानंतर आता अरुंधतीची आणि संजनाची पुढे तुलना केली जाते, कारण संजनाने जे केळीचे वडे बनवलेले असतात ना ते खूप तुरट लागत असतात असं मल्लिका मॅडम म्हणतात. आणि अरुंधती मॅमने केलेले ते थालीपीठ पहा किती छान झालंय, कारण ती पाण्यात फुलं टाकावी लागतात आणि जास्त चोळून घ्यावी लागतात, म्हणजे तुरटपणा कमी होतो आणि त्याचा चिकही जातो. तेव्हा आता संजनाला समजतं की आपली लायकी नक्की काय आहे, अरुंधतीसमोर ती कधीही जिंकू शकत नाही. तर आता संजनाला वाईट वाटतं, अरुंधती गालातल्या गालात हसत असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अनिश हा यशकडे पेनड्राईव्ह देतो, तर Nitin आता तो पेनड्राईव्ह घेऊन इकडे प्रोजेक्टरला लावतो. त्याचवेळी आता सर्वजण म्हणतात आता संजनाचं पितळ उघड पाडण्याची तयारी झालीच आहे ऑलमोस्ट. काही वेळानंतर आता समीरन सर म्हणतात की आजची आपली विनर जोडी आहे. तेव्हा अरुंधतीच्या मनात धाकधूक निर्माण होते, तर संजनाच्या मनातही. तर आता मित्रांनो नक्की ती जोडी कोण असेल कमेंट्स करून नक्कीच कळवा. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.